पावसामुळं शेतकऱ्याची झालेली अवस्था आणि एक शेतकऱ्याची व्यथा. यावर्षी शेतामध्ये पिकं अगदी जोरदार जोमानं डोलत होती. यावर्षी वाटलं होतं की शेतकऱ्याला की मी माझ्या मुलांची स्वप्न यावर्षी पूर्ण करेल. यावर्षी वाटलं होतं की शेतकऱ्याची दिवाळी ही सुखाची, समृद्धीची, भरभराटीची आणि समाधानाची जाईल. पण काय माहीत कुणास ठाऊक यावर्षी एवढा मोठा पाऊस होईल. आणि मित्रांनो झाला. अगदी शेतामध्ये जोरानं जोमदार पिकं जी डोलत होती ती डोळ्यासमोर उद्ध्वस्त झाली. मित्रांनो खाली खालून शेतामधून पाणी वाहत होतं आणि शेतकऱ्याच्या डोळ्यातून पाणी वाहत होतं. आठवत होतं प्रत्येक क्षणाला. मुलगी बापाला म्हणाली होती की पप्पा यावर्षी यावर्षी मला मोबाईल पाहिजे आहे, मला मोबाईलची शाळेमध्ये खूप गरज आहे. मुलगा आपल्या वडिलांना म्हणत होता की पप्पा यावर्षी मला सायकल पाहिजे आहे, गेले कित्येक दिवस झालं मी चालत जातोय. बायको आपल्या नवऱ्याला म्हणत होती की आपलं लग्न होऊन कित्येक दिवस झालं, तुम्ही मला म्हणालात की मी तुझ्यासाठी सोन्याचं चांगलं मंगळसूत्र करीन. मित्रांनो स्वप्न आठवून शेतकऱ्याच्या डोळ्यातून पाणी वाहत होतं. काय हो, या शेतकऱ्यानं शेती करणं म्हणजे काही गुन्हा आहे का? एक वर्ष मित्रांनो शेतामध्ये पिकं अगदी जोरानं जोमदार येतात, मात्र त्या पिकाला मित्रा पिकाला बाजारभाव मिळत नाही आणि ती वर्ष वाया जातं. एक वर्ष शेतामध्ये पिकं चांगली येतात, परंतु ती रोगानं अगदी उद्ध्वस्त होऊन जातात. यावर्षी मात्र शेतामध्ये पिकं चांगली आली होती. यावर्षी वाटत होतं की मी माझ्या मुलांची, बायको मुलांची आणि बायकोची स्वप्न पूर्ण करीन, पण मात्र हे मात्र यावर्षी सुद्धा मित्रांनो असंच राहून गेलं. आणि अशा परिस्थितीमध्ये या शेतकऱ्याच्या पाठीमागं सरकारनं उभं राहणं हे अत्यंत गरजेचं आहे. पावस.